गाव सोनापूर, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही आज किती तारीख आहे इथं आले?
24 तारखेला.
24 नोव्हेंबर.
24 नोव्हेंबर.
हा, तर तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटतं? तुम्ही जे काय आपण
मी म्हणजे कसं ऑलरेडी आम्ही वलती शेतकरी आहोत सगळे सहा जण आल्यापैकी आणि कम्प्लिटली आमचं गाव इरिगेटेड आहे.
हा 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 हा
परंतु ही जी पद्धत आहे त्या पद्धतीने कोणी शेती करत नाही.
हम्म.
पारंपरिक शेती करतो तरी आम्ही 10पर्यंत जातो खूप झालं तर.
हा हा
परंतु इथं आल्याच्या नंतर पाहिलं की असं वाटते की म्हणजे खूपच सुंदर आणि प्रत्येकाने असं केलं पाहिजे, कारण शेतकरी सुखी होणार नाही याच्याशिवाय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे कमी खर्च, कोणतं टॉनिक नाही, स्टिम्युलंट.
कारण सर एक महत्वाची गोष्ट की आम्ही 10 एकर कपाशी लावतो.
हा हा
आमच्याकडे 10 रुपये किलो आणि ॲटोचा खर्च म्हणजे आम्हाला 11 रुपये किलो लागून राहिले. एकरी उत्पन्न 10 क्विंटल, आम्ही खर्च खूप आहे.
हा हा ते
आणि आमची हरासमेंट इतकी होती का 36-36 गठ्ठे कपसाचे माणूस भेटत नाही, गडी भेटत नाही.
हा हा
आम्ही स्वतः, माझी 59 वर्षाची वय आहे, स्वतः नेतो दिवसभर डोहाराचे 3 पासून 6 पर्यंत आणि ते मोजून सगळे पुन्हा घरी न्यायचे.
हा हा हम्म.
हा त्रास कमी करण्याचा म्हणजे हाच एक इलाज आहे की आपण 2च एकर पराठी लावायची, बाकीचं आपण ते करायचं.
हा हा 10 एकर लावण्यापेक्षा 2 एकर लावा, तेवढं उत्पादन.
हां, 2 एकर लावायची म्हणजे 10 एकराचं उत्पन्न आपल्याला 2 एकरात जर मिळत असेल, हा मशागतीचा खर्च कमी, हा असा आहे.
हा, आणि मशागतीचा खर्च कमी, टॉनिक स्टिम्युलंट, मॅकोन्टस, वरखत बिलकुल लागत नाही काही.
आणि हरासमेंट कमी होते आपली, शारीरिक त्रास कमी होते, सगळ्या गोष्टी चांगल्या होते. हे करा, आवर्जून करा, सगळ्या शेतकऱ्यांनी करा, हेच विनंती.
चालतंय. तुम्ही सगळे एका गावचे?
एका गावच्या म्हणजे 6 जण आहोत सर आम्ही.
म्हणजे कोणतं गाव? हा, आणि बाकीचे
6 आणि सगळे युवा आहे.
तुम्ही कुठून आले? या ना समोर या ना.
वेगाव म्हणजे आमच्या गावाच्या जवळच आहे सर.
तुम्ही केलं का या पद्धतीनं? यांच्यापाशी द्या. तुम्ही केलं या पद्धतीनं?
नाही, आम्ही ह्या वर्षी करायचं आहे पुन्हा, मग आम्ही बघायसाठी आलो पहिल्यांदा.
पहिल्यांदा आले. तुम्हाला काय वाटलं? जे काय सोशल मीडियामध्ये आपण सांगतो ते बऱ्याच लोकांना फेक वाटते ना, येत नाही.
नाही नाही, आम्हाला यायचं होतं, बघायचं होतं की खरं आहे की खोटं,
हा हा
मी तर पहिले एकदा येऊन गेलो,
त्यासाठीच आम्ही आलो आहोत.
असं असं.
फेसबुकवर सारखं राहतो रोज.
हा हा
हा, पाहतो.
तुमचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर, फेसबुकवर बघत राहतो.
नाही, बरेच लोक म्हणते तर तुम्ही जुने व्हिडिओ राहते तर बरं. आता नोव्हेंबर मध्ये आहे ना, आता आपला दुसरा प्लॉट आहे ओलिताचा, तो जर तुम्ही जानेवारी, फरवरी, मे महिन्यापर्यंत जरी आले ना, कापसाचं उत्पन्न जर आपल्याला लय घ्यायचं तर 25 मे ते 28 मे कापूस राहायला पाहिजे एक वर्ष. एका वर्षामध्ये कमीत कमी 12-13 वेसने व्हायला पाहिजे, तो कापूस पुरेल आपल्याला. नाहीतर दोन अन एका वेसने कापूस खतम झाला तर आपल्याला काय पुरणार आहे? म्हणजे खर्च जेवढा काय झाला आज आपल्याला समजा शेतकऱ्याचा, जसं की आपल्याला बोंडअळीच्या नावानं खूप काही लुटलं 2-3 वर्ष झाले. बरेच औषधे अशा जसं निंबोळी अर्क, निंबोळी अर्क तपासण्याचं कुठं काही येत नाही समजा, पण आपल्याला 1000 ppm पासून 1 लाख ppm पर्यंत दिले जाते. म्हणजे त्याच्यात आहे, हा त्याच्यात आहे का नाही आपल्याला काहीच माहित नाही.
2.5 लाख ppm पर्यंत.
सगळा आंधी धंदा झाला शेतकऱ्याचा आपला. एवढे काय टॉनिक मारतो आपण, स्टिम्युलंट मारतो, मॅकोन्टस मारतो, वरखत मारतो, हे काहीच मारायचं काम नाही आपल्याला.
मला याच्यामध्ये आपण तणनाशकचा उपयोग करू शकतो का?
करू शकतो, पण हे जे आपण शेणखत टाकतो की नाही, शेणखत जर टाकलं तुम्ही प्रक्रिया करून तर तणनाशक चालत नाही. शेणखता आधी तुम्ही मारू शकता जे काय मारत तुम्हाला, पण जेव्हा शेणखत टाकतो ना, शेणखतामध्ये जे जीवाणू राहतात की नाही, शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचं खाद्य आहे. आणि ते जेवढे जास्त जीवाणू त्याच्यामध्ये राहतील ना, तेवढं तुमची जमीन सुपीकता वाढेल जमिनीची. पण तुम्ही जर शेणखत फेकलं आणि ताबडतोब जर तणनाशक मारलं तर ते काही फायदा नाही समजा,
जीवाणू मरून जाईल.
तर ही पद्धत जी आपण बेडवर करू शकतो काय?
सर्व जीवाणू बोलतात. बेडवर नाही चालत, 6 इंचाच्या वर बेड चालत नाही.
6 इंच.
शेणखत एका महिन्याचा कापूस होते की नाही तेव्हा टाकून द्यायचं. हो, अर्धा एक महिना झाला की टाकून द्यायचं. जसं की तुम्ही उन्हाळ्यात नेऊन फेकता की नाही शेणखत, ते सगळं चुकीचं आहे. बरेच लोक काय म्हणतात, मी एकरी 20 ट्रॅक्टर टाकले, 40 ट्रॅक्टर, ते काही फायदा नाही टाकून, फक्त तुमचं बिवड वाढते शेतामध्ये. असं नाही का तुम्ही हा तण वाढते. तुम्ही 20 ट्रॅक्टर जरी टाकलं ना, पण त्याला जर प्रक्रिया केली नसेल, आता शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचं खाद्य आहे. तुम्ही शेणखत खताला जा पहा, वर एकदम वरचा जो थर राहते 5-6 इंचाचा, त्यातच बारीक पत्तीसारखं बघायला मिळते. म्हणजे जसं आपण खाली खोदत जातो की नाही, ते गरम हीट राहते त्याच्यात, ते तेवढ्या हीटमध्ये जीवाणू जिवंत राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्याला सावली खाली टाकून त्याच्यावर प्रक्रिया करायला लागते. कंटिन्यू 4-5 दिवस पाणी मारायचं, नंतर जैविक खत टाकायचं.
पाणी.
आणि आपल्या शेतीची जर
आणि प्रक्रिया करण्याकरता जसं खत जसं जास्तीत जास्त पुराणं पाहिजे की नवीन नवीन खत पाहिजे?
नाही नाही, जुने चालते आणि नवीन नवीन म्हणजे कसं आहे आता सध्या आता पाऊस चालते चालते.
जसं एक दोन वर्षा अगोदर.
याच्यामध्ये मी काय म्हटलं, जसं आपल्याला जमीन तयार करायची, जे आपण पलटी प्लो म्हणतो, तर मारू शकतो का आपण?
हम्म. हम्म. पलटी लय खोलवर जमत नाही. काळी जर जमीन लय असेल तर बोनसड 100% ते पलटी काप म्हणजे पाणीच निघत नाही ना बाहेर. कापसाला काहीच नाही, खोलवर नांगरटी बिलकुल करू नका तुम्ही. डायरेक्ट कल्टिवेटर करा, रोटावेटर करा, डायरेक्ट लावून टाका कापूस.
कल्टिवेट
किती जरी पाणी पडलं ना, निघून गेलं पाहिजे.
म्हणजे पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
जमिनीचा निसारा झाला.
हा, जमिनीचा निचरा झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
चलो, फोटो घ्या.
प्लाव केला तर मग.
या.